नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हटल्या जाणाऱ्या पंढरपूर नगरीमध्ये येत्या 8 दिवसामध्ये आषाढी वारीचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा सोहळा इथं संपन्न होत आहे. यासाठी सुमारे 15 लाख भाविक पंढरपूरला येत असतात. मात्र त्यापूर्वी पंढरपूर नगर प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना आणि वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात येत आहेत आणि त्यांना कुठलीही अडचण येणार नाही असे विधानं केलेली आहेत. त्या दृष्टीने गेल्या 2 महिना पालकमंत्री असेल, जिल्हा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील, नगर प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे इथं पंढरपूरमध्ये तयारी करत आहेत, वेगवेगळ्या बैठका घेत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पाहणी करत आहेत आणि वाहनाची कोंडी होणार नाही, वारकऱ्यांना कुठलीही अडचण येणार नाही असे दावे देखील प्रशासनाने केलेले आहेत. परंतु अजून वारी 8 दिवस राहिलेली असताना प्रशासनाने केलेल्या दावे हे फोल ठरताना आपल्याला दिसून येत आहेत. आता आपण पाहू शकता इथे की अहिल्यादेवींचा पुतळा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकांच्या अगदी बाजूला असलेल्या आणि याच पुतळ्याच्या शेजारी गजानन महाराजांचा मठ आहे आणि इथूनच मंदिराकडे जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांसाठी हा रस्ता आहे. मात्र या ठिकाणी अनधिकृतपणे पार्किंग केलेल्या अनेक गाड्या आपल्याला पाहायला मिळतील. विशेष म्हणजे बाहेरगावाहून येणाऱ्या वारकऱ्यांना आणि भाविकांना कदाचित पार्किंग कुठे आहे हे दिशादर्शक फलक नसल्यामुळे कळत नसेल, परंतु पोलीस असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लिहिलेल्या गाड्या देखील इथे अस्ताव्यस्त पार्किंग केलेल्या आहेत. विशेषतः आपण पाहिलं, आता आपण जे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो, इथं पोलीस लिहिलेली एक गाडी आहे, ती अशी रस्त्याच्या मधोमध लावलेली आहे. अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या पाठमोऱ्या बाजूला ती मधोमध रस्त्यामध्ये लावलेली आहे. त्याचबरोबर या बाजूला 2-3 गाड्या आहेत, त्यामध्ये एक प्रशासनाची म्हणजे महाराष्ट्र शासन असा बोर्ड लिहिलेली गाडी आहे आणि त्याच्याबरोबर एक सेंट्रो गाडी इथं आहे. ती तर गाडी रस्त्याच्या अगदी मधोमध उभी आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जागा ठेवून रस्त्याच्या मधोमध उभी आहे. आणि त्यामुळे आज दिवसभर या छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल किंवा अहिल्यादेवींचं स्मारक असेल, या परिसरामध्ये आज सकाळपासून ट्रॅफिक जामचा सातत्यानं सामना ह्या सर्वसामान्य वाहनधारकांना करावा लागत आहे. आणि बाहेरगावाहून जे येणारे भाविक आहेत, वारकरी आहेत, ज्यांना इथे पार्किंग कुठे आहे माहीत नाही, त्यांच्यासाठी दिशादर्शक फलकही इथे लावलेले नाहीत. परंतु त्यांना नुसतं पंढरपुरातून या बाहेर जायचं म्हटलं तरी इथे ट्रॅफिक जामचा त्यांना सामना करावा लागत आहे. स्थानिक रिक्षावाले असतील किंवा स्थानिक वाहनधारक असतील, त्यांना तर या गोष्टीचा त्रास होतच आहे. मात्र जे बाहेरगावून येणारे किंवा जे पंढरपूरमध्ये नवीन लोक आहेत त्यांना मात्र या गोष्टीचा भलताच मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळं पांडुरंगाच्या दर्शनाला येणारा भाविक पांडुरंगाच्या दर्शनानं प्रसन्न व्हायच्या ऐवजी ट्रॅफिक जाममुळे वैतागलेला आणि त्रासलेला दिसत आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या आजूबाजूला पार्किंग करू नये, नो पार्किंग झोन केलेला आहे आणि तशा सूचना देखील नगर परिषदने केलेल्या आहेत. मात्र अहिल्यादेवींच्या पुतळ्याला इथं वाहनांचा गराडा पडलेला आपण नेहमीच पाहतो आणि वारी कालावधीमध्ये तर त्यामध्ये मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळं अहिल्यादेवींचा पुतळा सुद्धा काही वेळा दिसत नाही, इतकी इथं वाहनांची गर्दी झालेली असते. आणि त्यामुळं अहिल्यादेवींना देखील या पुतळ्याला देखील मोकळा श्वास घेण्यासाठी प्रशासनानं ठोस अशी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे की नाही याचा खुलासा मात्र नगर प्रशासन असेल, नगर परिषद असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी करावा अशी मागणी आता सर्वसामान्य पंढरपूरकर नागरिकांमधून होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.